नमस्कार मंडळी, तुम्ही कधी अळूच्या पानांचा झुणका खाल्ला आहे का? नसेल खाल्ला तर एकदा ही रेसिपी नक्की पहा. अप्रतिम खमंग असा हा झुणका तयार होतो. करायला अतिशय सोपा आहे. काय करायचं, मिक्सरचं छोटं भांडं घेऊन त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर, मीठ घालून मस्त जाडसर ठेचा तयार करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी पाच ते सहा छोट्या आकाराची मस्त ताजी अशी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत, कारण कारण त्याच्या शिरामध्ये जास्त खाजरेपणा असतो आणि ही पानं खाल्ल्यावर घशाला त्रास पण होतो. त्यामुळे अगदी किनार काळपट असलेली अशी पानं निवडायची, कोवळी आणि छोट्या आकाराची पानं निवडून स्वच्छ धुवून त्यानंतर ती वापरायची आहेत. तर ही पानं मी पाच ते सहा पानं घेतलीत. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचा रोल करून घ्यायचा आहे आणि सुरीच्या सहाय्याने एकदम बारीक बारीक अशी कट करून घ्यायची. अतिशय सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला अळूवडी करायला कठीण वाटत असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. पानं चिरून घेतली. आता त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, तयार केलेला ठेचा चवीनुसार, हळद घालायची पाव चमचा, एक चमचा जिरे आणि धनेपूड, मीठ घालायचे चवीनुसार, हिंग, त्याचबरोबर एक टेबलस्पून तीळ, चिंचेचा कोळ एक टेबलस्पून आणि गूळ घालायचा आहे. तर ही पानं खाजरी असतात ना, त्यामुळे यामध्ये आंबटपणा पाहिजे, त्यामुळे पानं खाल्ल्यावर त्रास होत नाही. त्यासाठी लिंबाचा रस, कोकमचा आगळ किंवा चिंचेचा कोळ घालायचा, एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि त्यातच हे पीठ असं मळून घ्यायचं आहे, म्हणजेच घट्ट गोळा तयार करायचा आणि छोटे छोटे भजे करून तेलामध्ये मध्यम आचेवर तळून घ्यायचे. मस्त खरपूस असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अगदी झटकीपट तळल्या जातात. सगळेच एकाच वेळी मी तळून घेतलेले आहेत. अगदी पाच ते सहा मिनटं लागतात तळायला. त्यानंतर मस्त असे तळल्या गेलेले आहेत. आता स्मॅशरच्या सहाय्याने सगळे हे भजे जे आहेत स्मॅश करून घ्यायचे आहेत. गरम गरम आहे ना, त्यामुळे स्मॅशरच्या सहाय्याने किंवा ग्लासाच्या सहाय्याने त्याचा असा चुरा करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला अळूवडी करायला कठीण वाटत असेल ना, तर त्याच चवीचा हा अळूवडीचा झुणका तुम्ही एकदा नक्की करून पहा. मस्त असा चुरा तयार झालेला आहे. आता फक्त एक टेबलस्पून तेल घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये तयार केलेला एक चमचा ठेचा घालायचा आणि तेलामध्ये चांगला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये जो तयार केलेला चुरा आहे ना तो घालायचा आणि मंद आचेवर फक्त एक दोन मिनिटं परतून घ्यायचा. आणि बघू शकता अशा पद्धतीने अतिशय खमंग अप्रतिम चवीचा अळूच्या पानांचा झुणका तुम्ही तयार करू शकता. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला एक नंबर लागतो. वरण भात आणि त्याच्यासोबत तोंडीला लावायला देखील भारी लागतो. तर एकदा नक्की ही रेसिपी करून पहा आणि कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.